घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये लता जिवंत आहे आणि तिला ऐश्वर्याने किडनॅप करून ठेवलेली आहे. या सत्याचा ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर उलगडा होणार त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्याचं भांडं फोडायला स्वतः लता येणार आहे. इकडे आता 4 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, इकडे ज्या वेळेला जानकी बेशुद्ध असते तेव्हा अवंतिका सांगत असते जानकी वहिनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे, त्यांना या सगळ्यामध्ये मनावरती खूप मोठा आघात झालेला आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी जानकी काय होतंय तुला, तू या सगळ्यामध्ये अशी का अस्वस्थ आहेस, उठ जानकी उठ. त्याच वेळेला जानकीला जाग पण येते. जाग आल्यावरती जानकी लगेचच आई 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 असं म्हणत आता इकडे तिकडे पाहायला लागते आणि ज्या वेळेला जानकी इकडे तिकडे पाहत आई आई म्हणत बाहेर येते त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब तिकडे असतात. इन्स्पेक्टर साहेब बाहेर येतात आणि इन्स्पेक्टर साहेब बोलायला लागतात, जानकी रणदिवे. यावरती जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्या आईचा काही सुगावा लागला का? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आई? कोण आई? म्हणजे आता तुम्हीच आम्हाला विचारताय. यावरती जानकी म्हणते, अहो असं काय करताय? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काल तळ्याच्या काठी आता तुम्ही गेला होतात का? यावर जानकी म्हणते, हो काल तळ्याच्या काठी मी माझ्या आईला भेटायला गेले होते. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आईला? यावरती जानकी सांगते, कालच रात्री समजलं की त्या पार्वतीबाई नाही आहेत तर ती माझी आई आहे, आई. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आणि तुम्ही तुमच्या आईलाच मारलात, तुम्ही तुमच्या आईचाच खून केलात. यावरती जानकी म्हणते, खून आईचा? काय बोलताय तुम्ही? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, इन्स्पेक्टर साहेब अहो काय बोलताय तुम्ही, काय बोलताय? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आमच्याकडे पुरावा आहे, आमच्याकडे साक्षीदार आहे, I witness आहे, ज्याने जानकीला त्या लताला जेलमध्ये ढकल किंवा त्या पाण्यामध्ये ढकलताना पाहिलंय. आता जानकीला एकाच वेळेला 2 धक्के बसतात. सगळ्यात पहिला धक्का म्हणजे आपल्या आईचा खून झालाय आणि दुसरं म्हणजे आपल्याला कोणी पाण्यात ढकलताना पाहिलंय. जानकी म्हणते, आई, आईला काय झालं? इन्स्पेक्टर साहेब आईला काय झालं? असं जानकी ज्या वेळेला म्हणायला लागते त्याच वेळेला आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय बोलताय, लताबाईंचा खून आणि तो कोणी केला? यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, लताबाईंचा खून झालाय. हो, लताबाईंचा खून झालेला आहे आणि त्यांना पाण्यामध्ये जानकीने ढकललंय, एका माणसाने पाहिलंय. आता तुमच्या विरुद्ध आमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, काय बोलताय तुम्ही? जानकी वहिनी असं कधी करू शकत नाही इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही तिला अटक करू शकत नाही आहात. त्यावर जानकी म्हणते, माझी आईचा खून?
इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय, माझ्या आईचा खून होणं शक्य नाहीये आणि मी का तिला पाण्यात ढकलेन? काल तर मला माझी आई भेटली आणि अशी कशी तिला काही त्रास होऊ शकतो? नाही, माझ्या आईला मी या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करू शकत नाही. आई आई असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे मध्येच येतो तो म्हणजे सौमित्र आणि सौमित्र सांगायला लागतो, इन्स्पेक्टर साहेब तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, या गोष्टी शक्य नाहीयेत असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा तुम्ही कितीही काही बोललात ना तरी सुद्धा वकील साहेब आमच्याकडे पुरावे आहेत आणि आमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे. या अरेस्ट वॉरंटच्या बिनाफमध्ये आम्हाला यांना अटक करून घ्यावंच लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात अजिबात कोणत्याही प्रकारे म्हणजे तुम्ही अडचण आणू शकत नाही आहात असं म्हटल्यावरती आता ऋषिकेश ते पाहतो आणि सौमित्र पण पाहतो आणि दोघंही जण आता आपण त्यांना अडकवू शकत नाहीये हे समजल्यावरती मग आता जानकीला घेऊन जाण्याशिवाय किंवा जानकीला पाठवण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नसतो. ऐश्वर्या खूपच खुश होते. या सगळ्यामध्ये ऐश्वर्यानेच हे सगळं कारस्थान केलेलं असतं आणि ऐश्वर्यानेच किडनॅप करून ठेवलेलं असतं लताबाईला. मग आता कॉन्स्टेबल, लेडी कॉन्स्टेबल येते. लेडी कॉन्स्टेबल आल्यावरती ताबडतोब ती लेडी कॉन्स्टेबल आता इकडे अटक करते. अटक करून जानकीला घेऊन जात असते, पण जानकीला आपल्याला अटक होण्यापेक्षा जास्त महत्वाची गोष्ट आता वाटत असते आणि ती गोष्ट म्हणजे तिला आता आपल्या आईचा खून कसं शक्य आहे, कसं शक्य आहे आपल्या आईचा खून होणं, हे असं ती 10 वेळा ओरडून ओरडून बोलत असते, पण कुणीही तिच्याकडे लक्ष देत नसतं. सगळ्यांसाठीच ही गोष्ट खूप धक्कादायक असते आणि सगळ्यांनाच या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे सगळेच जण आता इकडे पाहत बसतात. खुश असते ती फक्त ऐश्वर्या. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता इतका आनंद होत असतो की तिने या सगळ्यामध्ये आता जल्लोष करणं बाकी असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता जानकीला घेऊन ज्या वेळेला पोलीस जात असतात त्यावेळेला ऋषिकेश त्याच्या मागे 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 जातो आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतो की हे बघ जानकी, पोलिसांकडे I witness असू दे, पोलिसांकडे अजून कोणता प्रकार असू दे किंवा पोलिसांना या सगळ्यामध्ये काहीही पुरावा मिळालेला असू दे, पण माझा तुझ्यावरचा विश्वास कधीही ढळणार नाही आणि ना ढळलेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ऋषिकेश सांगतो, जानकी तू हो पुढे, मी येतीये, मी येतोय मागे तुझ्या तुझ्या असं म्हणत ऋषिकेश आता इकडे तिच्या मागोमाग जायला निघतो. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब आता इकडे सौमित्र आणि ऋषिकेश हे गाडी घेऊन जानकीच्या मागोमाग जायला निघतात. ज्या वेळेला ते दोघं जण जायला निघतात, सौमित्र म्हणाला, दादा तू काळजी करू नकोस, आपण न जानकी वहिनीला या सगळ्यामधून बाहेर काढायचं आहे, तू बिलकुल चिंता करू नको असं आता तो म्हणायला लागतो. बरं, त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग ताबडतोब इकडे दोघं जण बाईकवरती निघतात. जानकीच्या गाडीच्या गाडीलाच लावून हे दोघं जण चाललेले असतात, जेणेकरून आता इकडे म्हणजे पोलिसांची व्हॅन आणि यांची कार असे दोघं सोबतच चाललेले असतात. मग जानकी इकडे पोलीस स्टेशनला येते आणि इन्स्पेक्टर साहेब, माझ्या आईचा खून होऊच शकत नाहीये आणि मी का माझ्या आईचा खून करेन? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मला एक सांगा, कालपर्यंत ती ऋषिकेशची आई ऋषिकेशची आई म्हणून आता इकडे होती, बरोबर आहे? मग आज अचानक तुमची आई कशी झाली? मला डिटेलमध्ये सगळं तुम्हाला सांगावं लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे जानकी सांगायला लागते, त्यांनी मला स्वतः सांगितलं. यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात, तुमची तर कमालच झाली जानकी मॅडम, म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवत नव्हतात, तुम्ही या सगळ्यामध्ये म्हणत होतात की नाही ती माझी आई नाहीये, हे नाहीये, मग अचानकपणे असं काय झालं की ज्याच्यामुळे तुम्ही या सगळ्यावरती विश्वास ठेवायला लागलात? यावरती ती सांगते, एका आईचा स्पर्श मुलीला आणि मुलीचा स्पर्श आईला हे सगळं समजतं. तिच्या स्पर्शामध्ये जी जादू होती ना, ती जादू मी पाहिलेली आहे आणि तिचा स्पर्श जो आता मला माझ्या गालाला झाला तो सगळा सगळा मी पाहिलाय आणि याचमुळे मी हे सगळं म्हणत आहे. मला माहिती आहे की ती बाई माझी आई आहे. हे सगळं इन्स्पेक्टर साहेबांचं हे चालू असतं, म्हणजे इन्स्पेक्टर साहेबांचं या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन किंवा आता तिची चौकशी चालू असते. आणि त्याच वेळेला इकडे आता सौमित्र आणि ऋषिकेश हे सांगायला लागतात की आम्हाला जानकी वहिनीला भेटायचं आहे. ज्या वेळेला जानकी वहिनीला भेटायचं आहे असं ते म्हणायला लागतात, त्याच वेळेला मग आता म्हणजे इकडे हवालदार सांगायला लागतो, हे बघा इतक्यात लगेच तुम्हाला भेटता येणार नाहीये, आतमध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. मग दोघं जण बाहेर थांबतात. जानकीला या सगळ्यामध्ये विचारलं जातं आणि जानकीला विचारलं जात असताना ती सांगते, हो ती माझी आईच होती आणि तुम्हीच इन्स्पेक्टर साहेब विचार करा की म्हणजे जर का मला आजच समजलंय की ही माझी आई आहे तर मी या सगळ्यामध्ये तिला का हे करेन, तुम्हीच सांगा ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश आणि आता सौमित्र येतात. तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब चौकशी करून बाहेर आलेले असतात. ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेब चौकशी करून बाहेर येतात आणि त्याच वेळेला मग मात्र लगेचच आता इकडे चौकशी करून ते बाहेर आल्यावरती हे दोघं जण त्यांना भेटतात. ज्या वेळेला हे दोघं जण भेटतात त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, हे बघा आमच्याकडे पुरावा आहे, तुम्ही कितीही काही बोललात ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आमच्याकडे जो पुरावा आहे तो पुरावा आता इकडे I witness आहे. सौमित्र म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला हे करायचं असेल तर आम्हाला तो I witness दाखवा. I witness दाखवा म्हटल्यावरती इकडे लगेचच तो I witness येतो आणि I witness सांगायला लागतो की हो म्हणजे मी खरंच पाहिलेलं आहे, मी ना बॅनरची वगैरे कामं करतो, म्हणजे खरं सांगायचं तर मी या सगळ्यामध्ये आता तळ्याच्या काठी बॅनर लावत होतो. ज्या वेळेला तळ्याच्या काठी मी बॅनर लावत होतो ना त्याच वेळेला मला मागून आवाज आला, एका बाईला दुसऱ्या बाईने पाण्यात ढकलताना मी पाहिलं होतं.
पाण्यात ढकलताना ज्या वेळेला मी पाहिलं त्यावेळेला ती बाई जानकी होती आणि पडणारी बाई एक म्हातारी बाई होती, गुलाबी साडीवाली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश चिडतो आणि का खोटं बोलताय तुम्ही, असं काहीही नाहीये असं तो म्हणायला लागतो. बरं त्याच वेळेला तर लगेचच आता इकडे सौमित्र म्हणतो, दादा थांब, हे खरंच नाहीच आहे, कारण कसं आहे ह्या एवढ्याशा आय विटनेसवरती तुम्ही हे सगळं करू शकत नाही आहात, कारण ना तुम्हाला बॉडी सापडले का किंवा त्या सापडलेत का, असं काही झालेलं जर नाहीये तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा आता हे असं करू शकत नाही आहात, कारण बॉडी सापडणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणाला, आम्हाला हे सगळं शिकवू नका, काही झालं तरी सुद्धा आम्ही या सगळ्यामध्ये आता I witness आहे ना त्याचंच आधी ऐकणार, इन्व्हेस्टिगेशन केल्यावरती मग आता जे काही आहे ते ठरेल. इकडे तोपर्यंत कान भरण्याचं काम आता चालू असतं सुमित्राचं. सुमित्राचं कान भरण्याचं काम ज्या वेळेला चालू असतं आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे ऐश्वर्या आणि सौमित्र हे दोघं जण सांगत असतात, जानकी वहिनीने खोटारडीच आहे, आधी तिला काय घरात आणलं, आधी तिला घरामध्ये आणलं आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये घरामध्ये आणल्यावरती मग लगेचच काय केलं तर आता तिला आपली म्हणजे तिला आधी ऋषिकेश दादाची आई बनवून आणलं आणि त्यानंतर आपली आई बनवून आणलेलं आहे, त्यानंतर तिचा खून पण केला. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते सुमित्रा, कसं शक्य आहे, मला नाही वाटत की जानकी खून वगैरे करेल. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो म्हणजे आता सारंग, आई असं काय करतेस, का नाही करू शकत, मला तर वाटतंय जानकी वहिनीनेच हे सगळं केलेलं आहे, तिचं भांड फुटायला नको म्हणून जानकी वहिनीने हा सगळा डाव रचलाय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण ज्या वेळेला कान भरत असतात त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्याला अवंतिका म्हणते, हे बघा असं काहीही नसतं, मी 100 म्हणजे I witness पाहिलेले आहेत, जे I witness कोर्टामध्ये बदलतात ते मला माहिती आहेत, कोर्टामध्ये बदलणारे I witness मी पाहिलेले आहेत, त्यामुळे किती कुणी काहीही बोललं ना तरी माझा विश्वास बसणार नाहीये की जानकी वहिनीने काहीही केलेलं आहे. आय विटनेसला जरा पैसे दिले ना की कोर्टामध्ये हजारो I witness येतात, ही गोष्ट मला माहिती आहे. त्यामुळे काहीही झालं तरी आई मी माझ्या मनाचं ऐकणार आहे, माझं मन मला सांगतं की जानकी वहिनी कधीच ही गोष्ट करू शकत नाहीत म्हणजे नाहीत, जानकी वहिनी कधीच ही गोष्ट करणार नाहीयेत. यावरती सुमित्रा सांगायला लागते, नाही नाही, मला पण आता ऐश्वर्या आणि सारंग जे काही सांगतोय त्याच्यावरती विश्वास बसलेला आहे. कुणीतरी जर का बघितलेलं आहे की या गोष्टी काय घडल्यात, जर या गोष्टी कुणीतरी बघितलेल्या आहेत तर मग प्रश्नच नाहीये ना, त्यांनी खोटं का बोलेल, त्याला सगळं खरं माहिती आहे ना, म्हणूनच तर तो खरं सांगतोय ना. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ऐश्वर्या, म्हणजे काय जानकी वहिनीची डेअरिंग असेल, मला खरंच कळत नाहीये की त्यांनी खून केला. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणायला लागते, काय चाललंय तुझं, काहीतरी वेड्यासारखं बडबड बडबड करू नकोस. आणि त्यानंतर मग आता नाना म्हणतात, मला सुद्धा म्हणणं पटलंय, मला सुद्धा अवंतिकाचं म्हणणं पटलेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आपण ना लवकरात लवकर आपल्या मनाचंच ऐकलं पाहिजे. काहीही झालं तरी आपलं मन जे आपल्याला सांगतं ना ती गोष्ट महत्वाची आहे. आणि माझं मन मला सांगतंय की काहीही झालं तरी जानकी या सगळ्यामध्ये आता खोटं बोलणार नाही ना कोणाचा ती खून करणार आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, नाना असं काय करताय? अवंतिका म्हणते, नाना तुमचं बरोबर आहे, तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं सगळं बरोबर आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता आपण आपल्या मनाचं सगळं ऐकायचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता ऋषिकेश जानकीकडे भेटायला येतो. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीकडे भेटायला येतो, जानकी जानकी हे बघ, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे, कुणीही काही बोललं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जानकी सांगायला लागते, ऋषिकेश माझी आई आज मला भेटली आणि लगेचच माझ्यापासून दूर झाली, काय हे सगळं आहे? ऋषिकेश मला या सगळ्यामध्ये खूप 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 वाईट वाटतं आहे. म्हणजे माझ्या आईला मी आत्ता तर भेटले होते ना, मग जर माझ्या आईला मी आत्ता भेटले तर लगेचच या सगळ्यामध्ये ती माझ्यापासून दूर कशी काय गेली, मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, तू काहीही केलेलं नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये निर्दोष आहेस हे सुद्धा मला माहिती आहे आणि त्यामुळे काहीही झालं तरी मी तुला तर निर्दोष सोडवेनच, पण तुला निर्दोष सोडवल्याबरोबरच मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या आईला पण शोधून काढेन हे मी तुला सांगतोय. इकडे तोपर्यंत आपल्याला दाखवलं जातं की या सगळ्यामध्ये आता लताला ऐश्वर्याने किडनॅप केलेलं आहे. लताला ज्या वेळेला शुद्ध येते त्यावेळेला मग आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये लगेचच तिला सांगायला लागते, वा लताबाई वा, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे आता काय मोठ्या माझी साथ सोडून आपल्या मुलीची साथ द्यायला निघाल्या होत्यात ना, मग काय घडलं तुमच्यासोबत, काय घडलं तुम्हीच सांगा. तुमच्यासोबत या सगळ्यामध्ये आता हेच घडणार आहे. मुळातच आता तुम्ही इथून वाचूच शकत नाही. त्यावरती आता पार्वत इकडे आता लता सांगायला लागते, काय झालंय, मी तुझं काय वाकडं केलंय, कुठच्या मनहूस घडीला मी तुला या सगळ्यामध्ये आता म्हणजे मी तुझी मदत करायला तयार झाले हेच मला कळत नाहीये. तू तर मला आता इतकं खोटारडेपणा करायला निघालीस ना, सोड मला, मला माझ्या मुलीकडे जाऊ दे, मी असं काय केलंय तुझं वाकडं? यावरती ती सांगते, मुलीकडे? कोणत्या मुलीकडे, कोणत्या मुलीकडे तू जाणार आहेस सांग बरं. यावरती म्हणते, असं काय करतेस, माझी बबडी, माझ्या बबडीकडे मला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती ती सांगते, तुझी बबडी? अगं तुझी बबडी जेलमध्ये. आता मात्र लता म्हणते, माझी मुलगी आणि जेलमध्ये का? यावर ती सांगायला लागते, तुझ्याच खुनाच्या आरोपाखाली. लताला मोठा धक्काच बसतो, काय बोलतेस तू, मी तर जिवंत आहे. यावरती ती सांगते, जिवंत?
आणि तू तू जरी जिवंत असलीस तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुला ऑलरेडी मारून टाकलेलं आहे पोलिसांच्या समोर. आणि त्याचमुळे पोलिसांच्या समोर आता मारून टाकल्यामुळे आता इकडे तुझी बबडी तुझ्याच खुनाच्या आरोपाखाली गेलेली आहे जेलमध्ये. ही गोष्ट तुला आता माहितीच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, तुझी बबडी जेलमध्ये बरोबर आहे तुझ्या खुनाच्या आरोपाखाली आणि तू या सगळ्यामध्ये जी काही मेलेली आहेस ना ती मात्र आता या सगळ्यामध्ये मेलेलीच राहणार आहेस असं म्हटल्यावरती मग आता लता विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला लवकरात लवकर म्हणजे आता माझ्या बबडीसाठी जायलाच पाहिजे. माझी बबडी या सगळ्यामध्ये आता तिकडे अडकलेली आहे आणि काहीही झालं तरी या ऐश्वर्याच्या जाचाला मी भुलणार नाहीये किंवा या ऐश्वर्याला मी आता अजिबात गप्प बसणार नाहीये. मात्र इकडे ऋषिकेश सांगत असतो, हे बघ जानकी, तू तू पवित्र आहेस, तू निर्दोष आहेस, ही गोष्ट मला माहिती आहे आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता मी मी इथून तुला सोडवणार म्हणजे सोडवणारच. काहीही झालं तरी सुद्धा हा ऋषिकेश आपल्या जानकीला सोडवणार. ज्या वेळेला मी जेलमध्ये होतो त्यावेळेला तू मला सोडवलंस ना, तू मला या सगळ्यामधून वाचवलंस ना, मग आता मी सुद्धा या सगळ्यामधून तुला वाचवणार आणि काहीही झालं तरी इथून बाहेर काढणार. मग हवालदार येतो, तुमचा टाइम संपलाय असं सांगायला लागतो. ऋषिकेश जानकीला वचन देतो, काही झालं तरी सुद्धा तू या जेलच्या बाहेर येणार आणि असं म्हणत तो घरी येतो. बरं, घरी आल्यावर ती इकडे ओवी वाट पाहत असते आणि ओवी या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशची वाट पाहून रडत असते. तोपर्यंत सौमित्र सुद्धा घरी येतो आणि त्यानंतर सुमित्रा म्हणते, कसं काय जानकी असं कसं काय करू शकते? त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, काय बोलते साई, तुला पण असंच वाटतंय का की जानकी या सगळ्यामध्ये असं करेल? अगं असं काय बोलतेस तू? यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मग तो I witness खोटं का बोलेल? त्याने खोटं बोलायचं कारणच तर काय, असं तो म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत ओवी रडत येते आणि बाबा काय झालं, आईला पोलीस का पकडून घेऊन गेलेले आहेत असं विचारल्यावरती ऋषिकेश म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, आईला मी घेऊन येईन परत. तोपर्यंत जानकी आता इकडे देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि देवी आईकडे प्रार्थना करत ती सांगत असते, काहीही झालं तरी सुद्धा मला एक आई आहेस तू आणि एक आई आपल्या म्हणजे आपल्या मुलीला असं नाही हे करू शकत. तू मला या सगळ्यातून बाहेर काढ, मला माझ्या आईला पाहायचं आहे, माझ्या आईशी बोलायचं आहे असं ती म्हणायला लागते. आता माझी आई कुठे आहे, ती सुखरूप असू दे, मला आई भेटल्यानंतर लगेच तिचा खून होणं ही गोष्ट मला मान्यच करता येत नाहीये असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती आता ऐश्वर्या सांगत असते, उद्या त्या जानकीला मी काय करणार ते बघणार आहे. आणि जानकीने कोर्टामध्ये हिअरिंग होत असते. जानकी कशी निर्दोष सुटणार येणाऱ्या भागातच कळणार.